हॅलो एव्हरीवन, तर मी आज खूप दिवसांनी व्हिडिओ बनवते आणि मी माझी एक recipi तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर करणार आहे. रेसिपीचं नाव आहे व्हाईट सॉस पास्ता. तर मी माझी मी माझ्या पद्धतीने बनवते आहे व्हाईट सॉस पास्ता. तर तुम्हाला सगळ्यांना कसे वाटते ते मला नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट नक्की करा. आणि ही recipi तुम्ही नक्की घरी ट्राय करा. हॅलो, तर इथे आहे आपले इंग्रेडियंट पास्ताचे. आपला मेन इंग्रेडियंट आहे पास्ता, जो मी बॉईल करून घेतलेला आहे छान. त्याच्यानंतर आहे व्हाईट सॉससाठी ॲक्च्युली कांदा वगैरे जास्त वापरत नाही, पण मी वापरणार, त्याने टेस्ट आणखीन एनहान्स होते. जर तुम्हाला कांदा, टोमॅटो ह्या गोष्टी आवडत नसेल तर तुम्ही एक स्किप करू शकता. तर मी इथे थोडासा कांदा घेतलेला आहे, टोमॅटो घेतलेला आहे, कॅप्सिकम म्हणजे आपली ढोबळी मिरची घेतलेली आहे, हे गाजर घेतले, चॉईस तुमच्यावरती, मला हवे होते त्यामुळे मी घेतले, नाही देखील टाकू शकता, तर नाही टाकलं तरी चालेल. मेन इंग्रेडियंट आपलं चीज, टोमॅटो सॉस आणि हे व्हाईट सॉस पास्त्यासाठी. तर हा पास्ता न वापरता देखील तुम्ही व्हाईट सॉस पास्ता बनवू शकता. तर ते मी तुमच्याबरोबर शेअर करेलच recipi आत्ता. तर येस, काळी मिरी सगळ्यात शेवटला टाकायची आहे, त्याने टेस्ट आणखीन छान येते. आणि हे आपले आहेत मिक्स हर्ब. तर आता ह्याचे छोटे छोटे पाउचेस देखील येतात. तर येस, चला मग आपण स्टार्ट करूया आपली recipi. तर इथे मी आता बटर आणि तेल असं दोन्ही घेतलेलं आहे. याच्यामध्ये मी आता टाकणार आहे मैदा आणि छान व्यवस्थित भाजून घेणार आहे. मैदा स्लो गॅसवरती भाजायचा आहे, तो जास्त जळूनही द्यायचा नाही आहे आणि स्व कच्चा देखील ठेवायचा नाही आहे. मीडियम फ्लेमवरती छान व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. तर छोटा एक चमचा मी मैदा टाकते आहे, जास्त नाही टाकायचा आहे. आणि मी कॉर्न स्टार्च पण ठेवलेला आहे, म्हणजे जेव्हा सॉरी जे मी काही पास्ता शिजवून घेतलेलं होतं तर त्याचं पाणी मी थोडंसं काढून घेतलं आहे, याने देखील त्याला घट्टपणा छान येतो. तर आता हा थोडासा ब्राउनिश होत आलेला आहे बघा, खूप जाळायचा नाही आहे, शिजवून घ्यायचा आहे फक्त तेलामध्ये चांगला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. खाली जळून दिला तर मग आपलं हे सगळं काळपट होईल pasta, white sauce pasta. हा छान भाजलेला आहे, तर ह्यामध्ये आता मी कांदा टाकून साधा भाजून घेते आहे.
आता आपल्याला कांदा ना जास्त काळपट भाजायचा नाहीये, फक्त त्याचा कच्चटपणा जाईल ना एवढंच भाजायचं आहे. आता मी ह्यामध्ये टाकणार आहे टोमॅटो. कांद्याचा फक्त मी कच्चटपणा जास्तपर्यंतच त्याला फ्राय केलेला आहे तेलामध्ये, जास्त नाही भाजून दिला. आता मी ह्यामध्ये टाकणार आहे आपले बाकीचे इन्ग्रेडियंट. मी गाजर घेतलं होतं तर मी थोडंसं गाजर टाकणार आहे, एकदम एखादा फोड, जास्त नाही. आणि त्यानंतर त्यामध्ये टाकणार आहे कॅप्सिकम. मी कॅप्सिकम सगळ्यात वरती टाकणार आहे, जर तुम्हाला टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता लगेच. तर आता हे व्यवस्थित भाजून घेतलं आहे. ह्यामध्ये मी जे कॉर्नफ्लॉवरचं मगाशी सॉरी कॉर्नफ्लॉवरचं नाही, मी जे पास्ता बनवताना पाणी ठेवलं होतं ना ते पाणी मी त्यामध्ये टाकणार आहे. याने छान घट्टपणा येईल. त्यामध्ये वन फोर्थ जर पाणी असेल तर टू ऑर थ्री फोर्थ दूध पाहिजे. तर मी आता दूध टाकते. दूध हे मेन इन्ग्रेडियंट आहे व्हाईट सॉस पास्त्याचं. आणि थोडं मीडियम आणि थंडवालं दूध वापरायचं, नाही तर ते फुटून जातं त्याच्यामध्ये. तर ह्या पद्धतीने मी दूध टाकून घेतलेलं आहे आणि छान आता व्यवस्थित घट्ट होतोपर्यंत मी त्याला हलवणार आहे. थोडंसं पातळ आहे, तर हे आता छान व्यवस्थित घट्ट होतोपर्यंत आपण त्याला स्लो हीटवरतीच आपल्याला फ्लेम करायचं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला चीज क्यूब टाकायचं आहे, म्हणजे ते घट्ट होईल आणखीन छान आणि टेस्ट पण खूप चांगली येते. तर चीज क्यूब किती टाकायचे हे तुमच्या चॉईसवर आहे. मी एक छोटावाला चीज क्यूब टाकणार आहे. त्या पद्धतीने आपल्याला तोडून टाकायचं आहे. छोटे छोटे तुकडे करून टाकायचे म्हणजे ते व्यवस्थित मेल्ट होतात. आता ह्याची कन्सिस्टन्सी चेंज झालेली आहे, थोडंसं घट्ट झाला आहे सॉस. हे सगळं मैद्यामुळे होतं किंवा कॉर्नफ्लॉवर देखील तुम्ही वापरू शकता आणि चीज क्यूब वापरायचं, त्याने घट्ट होतं. आता ह्याच्यामध्ये जाणार आहेत मेन इन्ग्रेडियंट्स. तर ह्यामध्ये जाणार आहे आपला व्हाईट सॉस. मी हेलमन्सचा घेतला आहे, तुम्ही दुसरा कुठलाही घेऊ शकता मेयोनीज. तर त्यामध्ये मी मेयोनीज टाकणार थोडंसं.
ॲक्च्युली मेयोनीज नसलं तरी त्याला चांगलीच टेस्ट येते. जर तुमच्याकडे आणि हे टोमॅटो सॉस असेल ना तरी छान होतं. तर मी हे टोमॅटो सॉस टाकणार आहे. तर कलर छान येतो, व्हाईट विथ रेडिश असं थोडासा कलर येतो त्याला, तर त्याने चांगलं लागतं. थोडासाच वापरायचा, नाही तर तो खूप जास्त गो गोड गोड लागेल. त्याच्यानंतर मी टाकणार आहे मिक्स हर्ब. मिक्स हर्बने देखील खूप छान टेस्ट येते. आणि chilli flakes. Chilli flakes optional आहे, तुम्ही नसले तरी चालू शकतं. जर कोणाला तिखट आवडत असेल तर टाकू शकता. आणि आपली काळी मिरी मस्त स्मॅश करायची आणि टाकायची. आणि हे सगळं छान हलवून घ्यायचं आहे. आता बघा सॉस किती घट्ट झालाय. थोडंसं नकळत मीठ टाकायचं. तसं मी पास्ता शिजवताना मीठ टाकलं होतं, पण ह्यामध्ये मी नकळत थोडंसं किंचितच टाकणार आहे, का नाही तर तो खारट लागतो, त्याचा स्वीटनेस निघून जातो. एवढंच टाकणार आहे, कारण चीज पण आहे त्याच्यामध्ये, त्यामुळे चीजला पण खारटपणा असतो. आता टाकणार आहे कॅप्सिकम, कारण कॅप्सिकम जास्त शिजवायचे नाही, जास्त शिजले ना की मग ते कडवट लागतात, त्यामुळे त्यांना अगदी नॉर्मल पास्ता टाकताना ज्या पद्धतीने आपण टाकतो तसंच टाकायचं. आता मी लगेच ह्याच्यामध्ये पास्ता ॲड करणार आहे. आणि पास्ता जेव्हा गरम गरम तुम्ही पाण्यातून काढता ना त्यावेळेस त्याला छान थंड पाण्यामध्ये ठेवा, म्हणजे तो एकमेकांना चिटकणार नाही, असं सुट्टा सुट्टा वेगळाच राहील. छान हलवून घेऊया आपण. दोन चमचे लागतात. तदा आपला व्हाईट सॉस पास्ता रेडी आहे. मस्त शिजलाय आणि इतका छान वास येतोय कॅप्सिकमचा. आपला टोमॅटो सॉस पास्ता टडान.